पालघर लोकसभा जागेवर आज बहुजन विकास आघाडीने मोठं शक्ती प्रदर्शन करून बोईसरचे आमदार राजेश पाटील यांनी अर्ज दाखल केला आहे बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्यासह आमदार क्षितिश ठाकूर प्रथम महापौर राजीव पाटील माजी राज्यमंत्री मनीषा निमकर माजी खासदार बळीराम जाधव ठाणे मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष राजन पाटील सभापती अशोक पाटील आजी माजी नगरसेवक महापौर कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते आमचे कार्यकर्ते यांच्या विश्वासावर यांच्या मेहनतीवर ही पालघर लोकसभाची निवडणूक ही जिंकण्यासाठी मी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे आमचा मूळ मुद्दा विकासाचा आहे आमचा अजेंडाच विकासाचा आहे आम्ही गेली तीस वर्षे आप्पांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही या वसईमध्ये पालघर जिल्ह्यामध्ये फक्त विकास हा अजेंडा घेऊनच आम्ही चाललेले आहेत त्याच्यामुळे आज आमची ताकद बऱ्यापैकी ह्या पालघर जिल्ह्यामध्ये आहे तीन आमदार आमचे आहेत ठाणे जिल्हा मदती बँक आमची आहे आणि पालघर जिल्हा परिषदेमध्ये सभापती आमचे आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये आमचे सभापती आहेत सरपंच आहेत ग्रामपंच सदस्य आहेत स जिल्हा बँकेचे संचालक आहेत कृषी उत्पन्न बाजार समिती त्यांचे संचालक आहेत आदिवासी जंगल कामगार सोसायटी आहेत त्यांचे चेअरमन आमचे आहेत आणि आम्ही स्वतः आदिवासी स समाजामध्ये एक चळवळीमध्ये काम करू त्याच्यामुळे सामाजिक आणि विकासात्मक हा अजेंटा आमचा मूळ मुण असल्यामुळे ह्या पालघर जिल्ह्याची निवडणूक आम्ही विकासासाठी लढणार आहोत एवढं मला इथे नमूद करायचं आहे पालघर जिल्ह्याचं जे खासदारकीचं जे आरक्षण आहे अनुसूचित जमातीसाठी राखाव जरी असल्या तरी हा पालघर जिल्हा बहुजातीय बहुधर्मीय आणि बहुभाषिक असा आहे मी ज्या जमातीचा आहे आदिवासी जमातीचा आहे मला एक आनंद आहे की ह्या जागेवर माझी निवड केली आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे फक्त आदिवासीच हा घटक इथे समाविष्ट नसून इथे अनेक विषय आहेत आपला पालघर जिल्हा हा नागरी सागरी डोंगरी औद्योगिक क्षेत्र इथे आहे नागरीकरण वाढलेलं आहे त्याच्यामुळे फक्त आदिवासी समाज आहे असं नाही सगळ्या समाजाची इथे राहणारी जी मंडळी आहे त्यांचा विकासाच्या दृष्टिकोनातून इथे काम करणं खूप महत्त्वाचं आहे आज आपण जे निवडणूक लढतो आहे लोकसभेची ही निवडणूक लढत असताना आपण इतर निवडणुका लढतो ग्रामपंचायत असेल पंचायत समिती जिल्हा परिषद आहे विधानसभा आहे त्याचप्रमाणे लोकसभा आता लोकसभा निवडणुका का लढतो आपण कशासाठी लढायच्या असतात आजपर्यंत ज्या काही निवडणुका लढल्या गेल्या त्याच्यापैकी एक आम्ही निवडणूक दोन हजार नऊ साली जिंकलो आप्पांच्या नेतृत्वाखाली आमचे बळीराम जाधव साहेब इथे खासदार झाले आणि त्यावेळेला आपण दाखवून दिलं की आप्पांचं एक नियोजन एक त्यांच्यासोबत असलेली टेक्निकल टीम का हे योजनांचं डी पी आर बनवणं खूप गरजेचं असतं तो राज्य शासनामार्फत केंद्र शासनाकडे पाठवायचा असतो आणि त्याच्यामुळे त्यावेळेचा कालखंड बघितला आपण तर बळीराम जाधव साहेब असताना वसईचा गॅस वसई हायचा गॅस हा पालघर जिल्ह्यामध्ये आपण आणला आज इंडस्ट्रीसाठी तो गॅस देऊ शकतो आपण देण्याचं काम चालू आहे तो स्वस्त आहे रोजगार त्याच्याने चांगल्या प्रकारे परवडणार निर्माण होईल कारण त्यांचा खर्च कमी होणार आहे आज घरोघरी गॅस पाईपलाईन जी वसईमध्ये सुरू झाली पालघरमध्ये बोसरसारख्या ठिकाणीसुद्धा घरोघरी ही गॅस पाईपलाईन सुरू झाली हे श्रेय निवळ बळीराम जाधव साहेबांनी केलेल्या त्या योजनेच्या पाठपुरवठ्यामुळे आणि त्या इथे आलेल्या योजनेमुळे एक गोष्ट झाली दुसरी गोष्ट आपण बघितली ठोस कारवाई म्हणजे डहाणू लोकल सेवा हे चालू केले आज जी सेवा सुरू झाली आज किती फायदा झाला हे केंद्राचं काम आहे परंतु एक निश्चित सांगायचं वाटतं त्याच्यानंतर दुर्दैवाने आमचे खासदार त्या दोन हजार चौदा साली पडले एक लाटेमध्ये त्याच्यानंतर एक फेरी तरी वाढली काय ते एक सिंगल फेरी वाढेल नाही लोकसंख्या वाढाल आहे त्या लोकलच्या फेऱ्या वाढवणं खूप गरजेचं आहे लोकांच्या खूप मागण्या आहेत आज आपल्या वसईमध्ये बोशरमध्ये खूप उत्तर भारतीय समाज राहतो जाएचे, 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 का ज्याला बिहारला जायचं आहे राजस्थानला जायचं उत्तर प्रदेशला जायचं आहे अनेक नॉर्थ इंडियामध्ये जायचं आहे परंतु इथे बोईसरसारख्या ठिकाणी पालघरसारख्या ठिकाणी किंवा वसेसारख्या ठिकाणी त्यांना थांबा असणं गरजेचं किंवा एखादं जंक्शन होणं गरजेचं आहे त्याचपर्यंत झालं का नाही झालं आपले होते दहा वर्षे खासदार हे गल्ल्यात फिरत आहेत त्यांना क अर्थच कळला नाही हे लोकसभेची निवडणूक का लढायची असते आणि त्याच्यामुळे आम्ही जी निवडणूक लढणार आहे ते विकासाच्या मुद्द्यावर तिसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की जेव्हा खासदार आमचे पडले त्याच्या अगोदर अठ्ठावन्न कोटी रुपये डहाणू हो, ना ते नाशिक ह्या गोष्टीसाठी वे सर्वेसाठी आणले होते रेल्वेचं सर्वेक्षणासाठी आणले होते परंतु आमचे खासदार साहेब पडल्यानंतर पुन्हा त्या गोष्टीचं लक्ष दिलं नाही कारण ते वेळच प्याला नाही तत्कालीन खासदार त्यांनी ह्या गोष्टीचं लक्ष द्यायला पाहिजे ते दिलं ले गेलं नाही अजून एक गोष्ट मला नमत्व अशी वाटते की वसईविरा शहरासाठी केंद्राकडनं तीन हजार कोटी रुपये आणले होते सॅटेलाईट सिटीसाठी आणि त्याच्यामुळे ही लोकसभेची निवडणूक लढताना आम्ही विकासाचे मुद्द्यावर लढणार आणि निश्चितच तुम्ही मगाशी प्रश्न विचारला की का आदिवासीसाठी काय करणार भरपूर करणार आज आद आदिवासीमध्ये शिक्षणाचा प्रभाव कमी आहे आरोग्याच्या बाबतीमध्ये समस्या आहेत इतर समाजामध्ये पण आहेत आज ग्रामीण भागामध्ये रोजगार निर्मिती करायची म्हटली तर ता त्यांना तिथे स्मॉल स्केल्स इंडस्ट्री आली पाहिजे घरगुती उद्योग यायला पाहिजेत केंद्राकडनं आम्ही निश्चितपणे त्यांना असे रोजगार आम्ही देणार तर त्याच्यातून त्यांना ट्रेनिंग देणार त्यांचं जे स्किल आहे स्वतः आदिवासी चांगलं बांबूपासून वस्तू बनवतात अनेक गोष्टीपासून त्यांच्याकडे जे कला आहे पारंपरिक चित्रकला आहेत तर त्याच्यापासून आम्ही वस्तू बनवून त्यात बायबॅक करायचं अशा पद्धतीचं एक धोरण आम्ही राबवणार आहे जेणेकरून ग्रामीण भागातल्या महिलांना बाहेर कुठे जायचं काम गरज लागणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण आज आपण बघितलं शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे या पालघर जिल्ह्याच्या आदिवासी भागामध्ये अनुदानित शाळा किती आहेत कॉलेज किती आहेत प्रायव्हेट आहे इथे म्हणून इथे एखादं कृषी महाविद्यालय जे संपूर्ण शासनाच्या खर्चात असलं पाहिजे जे इथे आणल्यानंतर इथलाच स्थानिक भूमिका आदिवासी बिगर आदिवासी सगळे समाजाच्या मुलांना तिथे जर आपण प्रवेश दिला तर इथली मुलं मेरिटप्रमाणे जी जातील ती इथली मुलं जातील ते कामाला इथे करायचं आहे इंजिनिअरिंग कॉलेज असलं पाहिजे लॉ कॉलेज असलं पाहिजे मेडिकल कॉलेज असलं पाहिजे का असू नये एखादं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे आपण इथे पालघर जिल्ह्यामध्ये दे आहे त्याच्यासाठी केंद्राकडून एखादं अति आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक स्टेडियम बनवून त्याच्यामध्ये ज्या इक्विपमेंट लागतील स्पोर्ट्सच्या त्या आणण्याच्या दृष्टीकोनात माझा इथे प्रयत्न नाही अशा खूप गोष्टी आहेत त्या आपण करू शकतो महाराष्ट्र टी व्ही ट्वेंटी फोरसाठी गोर्धन बिहारे पालघर